याचं वैशिष्ट्य सांगतो मी, आता तुम्ही बघू नये, पण आता मला 10 वर्ष झाले. याची साईजमुळं हा तुम्ही अर्ली हार्वेस्ट करू शकता, पण हार्वेस्टिंग पिरियड भगव्या इतकाच आहे.
हो, बरोबर.
पण साईज आली आणि रेट आहे, आणि तुम्हाला असं वाटत असेल की 15 दिवसांनी रेट कमी होऊ शकता, आवक वाढू शकते, तर तुम्ही हार्वेस्ट करू शकता, कारण साईज आहे.
बरोबर.
पण अजून एक गुणधर्म याच्यात आहे आणि तो आम्हाला 9-10 वर्षानंतर कळला अण्णा, की आम्ही काय व्हायचं की दरवर्षी फिल्डे घेतो आपण, आता 5 वर्ष झाले, आणि मग फिल्डे झाल्यानंतर शेतकरी येतच राहतात, इथं पण येत राहतील, तर मग पूर्ण बाग तर ठेवता येत नाही. मग आता आम्ही दुरून येता म्हणून 5 झाडं ठेवायचो, तर आम्ही 20-21 दिवस झाडं ठेवले आणि 21 दिवसातही यांना ड्रॉपिंग नाही झालं. भगवा जर ठेवला असता तर भगवा 50% ड्रॉप होऊन गेला असता. तर तुम्हाला झाडावर सुद्धा लेट करता येतो 15 दिवस आणि अर्ली काढता येतो 15 दिवस, म्हणजे तुम्हाला 25 दिवस 30 दिवसाचा गॅप भगव्यापेक्षा मार्केटिंगला एक्स्ट्रा मिळतोय. आता हा जर लेट केला तर खाली पडणार नाही, भगवा खाली पडायला लागेल, आता मॅच्युरिटी आला,
देठाला मजबूत आहे हे, देठाला मजबूत
मजबूत आहे
देठाला मजबूत आहे. पण हे कॅरेक्टर आम्हाला अगदी 8-10 वर्षांनंतर कळालं.
आहे, तुटत नाही सर,
नाही, हे आम्हाला ह्या वर्षीच कळलं देठाला किती ते भक्कम आहे.
मजबूत आहे
आणि लेबर सुद्धा आता हार्वेस्टिंगला तुम्हाला सांगेल की याला तोडायला शरदकिंगला ताकद लागते,
ताकद लागते.
ते आम्हाला लगेच ह्या वर्षीच जाणवलं ना तोडता.
आणि काटा कमी आहे भरपूर,
काटा कमी.
कधी जाणवलं ते पवार साहेबांनी डाळिंब न्यायच्या वेळेला तोडतो त्यावेळेला जाणवलं आम्हाला ते तुटू ना.
काटा कमी आहे. हा तुटना तुटन नाही सहसा तुटतं.
पुण्याला घेऊन आलतो ना त्याच्या
हा हा
ते कात्रीनं कट करायला लागला देठ आम्हाला, ते साले सकट निघून यायला लागलं, इतकं मजबूत आहे.
कात्रीने कट करावं लागला आम्हाला.
ते होतंय. आता तुम्हाला हार्वेस्टिंगला सुद्धा लेबरला सांगावं लागेल की
हा ते हार्वेस्टिंगला आलं का ते क्लिअर होत आहे ते. हा नाही, हार्वेस्टिंगला आलं की क्लिअर होणार ते, देठातून तुटून येणार ते.
सालीला वगैरे कसं काय?
सालीला जाड आहे,
सालेला सेम भगवान हे उलट
तेच
जाड आहे थोडीशी.
झाडच थोडा इथे
जाडच आहे, पण सेमच आहे तुम्ही धरून.
एक्सपोर्टच्या मार्केटिंगसाठी.
काहीच अडचण नाही.
आता हे
आम्ही चेकिंग केलं,
हा हा, हे ह्यांनी चेकिंग केलं
त्यांनी हे म्हणून
एक्सपोर्टला चेकिंग केलंय.
आपल्या इथून फळं घेऊन ह्यांनी चेकिंग केलंय.
ह्यांना त्यासाठी फुलवून घेतलं,
आमच्याकडे फळ दिलं त्यांनी शंपलला, त्या फळ आम्ही काय केलं, थोडे दिवस थांबून पण बघितलं, म्हणजे त्याला काही 1% अडचण नाही.
गुटीला आणि टिश्यू कल्चरला काय फरक आहे?
ह्यांना दिली फळं.
ज्यावेळेस आपलं खूप प्रायमरी स्टेजमध्ये होतं, मी त्यांना 20 किलो माल त्यांना म्हणलो होतो हा तुम्ही खायचा, पण 90 दिवसानंतर मला फोटो टाकायचे. पण ते झालं काय की माझ्या कालांतरानं ते फोटो गेले. 90 दिवसानंतर त्यांनी एक्सलंट म्हणून रिमार्क मला टाकला होता. त्या ट्रायल आम्ही अगदी प्रायमरी स्टेजला केल्या होत्या की याचं एक्सपोर्टला काय होईल, आणि 60 नाही 90 दिवस ठेवायला लावले होते. त्यांना म्हणलं तुमच्या एका कोपऱ्यात आमचा एक खोकं पडू द्या. <laughs>
त्यांनी पण तसं ट्राय केलं, तुम्ही केलं तसं साहेबांना आता
हा ट्रायल केलं की ते पण आपण
आणि आता साहेबाला मी टाकलंय त्या दिवशी गुजरातच्या ट्रायल शेतकऱ्यांनी केल्या की गुजरातचा मालाची हे काय आहे की किपिंग क्वालिटी कमी आहे, त्यांच्या टेम्परेचर आणि पाण्यात त्यांचं सोडियम खूप जादा आहे, तर किपिंग क्वालिटी कमी आहे.
टेम्परेचरमुळे तिथल्या कमीच आहे आणि सॉइल टाईप पाणी
त्या कंडिशनला सुद्धा आपली खूप चांगली निघली आणि शेतकऱ्यांनी ट्रायल केलं आणि मला फोटो टाकला, मी त्यांना टाकले होते त्या दिवशी.
शेल्फ लाईफच्या बाबतीत काही टेन्शन नाही, की म्हणजे तो भगव्याचाच कॅरेक्टर आहे ना, ते अजून जास्त
भगवाचंच आहे
कॅरेक्टर.
ठळक झालेलं आहे, त्यामुळे तो काही विषय नाही.
हा
भगव्यामधला जेवढा फक्त अडचणीचा भाग होता ना साईजचा,
हा साईजचा.
ज्यांनी शरद समजून नाही घेतला त्याला
हा
बाकी भगव्यामध्ये
वाटतं वेगळं काहीतरी.
हा
नाही.
बाकीचे गुण सगळे जे आहेत,
संभ्रम बरेच ठेवलेत ना. गुटीला टिश्यूला आणि कल्चरला काय फरक?
दाण्याचं सॉफ्टनेस,
काय झालं साहेब माहिती आहे का, थोडं बोलतो मी. ह्याच्या अगोदर की 2-4 व्हरायटी आल्या, जसं सोलापूर लाल भगवा वगैरे असं, त्या जरा थोडेसे फेल ठरले, त्यामुळे लोकांना असं वाटतं की हा पण फेल असेल.
असं त्यांना त्यांचं
हा, नवीन ट्राय करायला लोक घाबरायला
आम्ही आता
धाडस करत नाही शेतकरी.
लोक.
भरपूर ठिकाणी बघितलं.
नाही, ते साहजिक आहे, तुम्ही
त्यांनी
हा,
पाहिल्याशिवाय काही कारण नसताना.
सोलापूर लाल हा ज्यूस साठी त्यांनी मार्केटिंगचं बोललेलं नाही, ते संशोधन केंद्र आहे हा
नाही, अनारदाण्यासाठी केलाय तो, अनारदाण्यासाठी, अनारदाण्यासाठी.
बायोफोर्टिफाईड व्हरायटी होती, पण हे चांगली व्हरायटी म्हणजे एक्सपोर्टसाठी केल्यासारखी
अनारदाण्यासाठी बोललेलं आहे, मार्केटिंगचं नाही बोललं.
एक्सपोर्ट साठी वगैरे चांगले.
व्हरायटी.
आणि आम्ही
बायोफोर्टिफाईड व्हरायटी टार्गेटेड होती आणि ते लोकांना म्हणजे त्याचं महत्व थोडं तेवढ्या प्रमाणात कळलं नाही, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम झाला सोलापूर लाल.
बरोबर
पण हे बरेच जण मला तर सुरुवातीला आमच्या व्हिडिओला कमेंट्स यायच्या की हे रोपं विकायचा धंदा आहे, रोपं विकासाठी हे करू लागले. तर जर खरोखर रोपच विकायचे असते तर अण्णाला माहीत आहे हे काम 2010 पासून चालू आहे. 2014चा आपला व्हरायटीचा क्लेम आहे की जेव्हा बाग सेपरेट होऊन फ्रुटिंगला होती त्यावेळेस आपण क्लेम केला होता 2014ला. तरी पण आपण 22-23 पर्यंत वाट पाहिली आणि रोपं नाही विकली. त्याच्यातले काही शेतकरी आहेत ज्यांच्याकडे मल्टी लोकेशनल ट्रायल होत्या. सावंत या अण्णा पुण्याला मल्टी लोकेशनल ट्रायल यांच्याकडे होते.
सावंत या.
म्हणजे आपण त्या लेवलला जाऊन काम केलंय आणि यांनी अक्षरशः शब्द पाळला. 50-60 रुपयाला गुटी विकत होती तरी ते म्हणे जोपर्यंत भोसले साहेब म्हणत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काही देत नाही, बाग दाखवतो पण रोपं नाही बनवणार. म्हणजे असेही काही मंडळी आहेत. त्यांचं तिसरं पीक आता 4.
आज 4 पिकं झाली.
4 वर्षाचा परफॉर्मन्स सारखा.
हा, आणि बाजूला भगवा होता
शेजारी, भगवा पण 10 वर्ष जुना.
पण 4 वर्ष ते कॅरेक्टर दोन्ही असे ठळक दिसतात, म्हणजे भगवा आता इथं जसं दिसतोय भगवान याचा शरद किंगचा, तो तुम्हाला 4 वर्ष दिसला.
फरक दिसतो. आता हे चौथा बहार धरलेला आहे, 100% फरक दिसतो. हो, 4 वर्ष.
बरोबर.
सेटिंग काय जाणवलं?
आता कसं होतंय, थोडंसं मार्केटिंग मधलं बोलतो.
सेटिंग जादा होतंय का? आम्हाला जाणवलं
आता उन्हाच्या पिरियडमध्ये एवढा कलर येणं शक्य नाही,
सेटिंग जनरलच मी मार्चमध्ये बाहेर धरतो,
टेम्परेचर मध्ये. हा,
त्यामुळे
टेम्परेचरमध्ये एवढा कलर येणं शक्य नाही, तरी पण
जनरलच जास्त सेटिंग
काय अडचण आहे, दोन्हीला बी होणारच आहे ते.
या मालाला कलर आहे. आता कलरचा तर मॅटर कुठे इश्यूज करत नाही.
खूप जास्त सेटिंग तोडायला लागतात 2-2 4.
आणि वरती कव्हरिंग आहे, हे जर कव्हरिंग काढलं आणि एक्स्ट्रा कलर कव्हर ते कलर येईल याला.
जानेवारीपासून सेटिंगचं काय अडचण आहे? नाही, पेपर जास्त दिसतो ना,
हा, जास्त
काढायला पाहिजे होता लवकर.
पेपर पण आपण ठेवला होता ना पेपर. हा
म्हणजे असं काय कुठं विषय नाही किंवा कलरचा प्रॉब्लेम कुठे काय असं कुठेही
काय होतं सर माहिती आहे का,
पेपर काढला
टाकायचा प्रॉब्लेम.
पहिल्यांदा प्रॉब्लेम काय होता की भगवा आणि
10 दिवसात मला घालावा लागला. पेपर काढला 10 दिवसात मला घालावा लागला
हां बरोबर,
शरदकिंग यात फरक काय होता की
आणि आपली तारीख पुढे होती यामुळे
ओके.
तुम्ही म्हणताय तसं त्याची
पेपर थोडा
हां, लेट
गॅरंटी नव्हती.
केला.
नाही आता हे बघा, आता पण ते होऊ लागलं.
म्हणजे काय होईल काय
आता तुम्हाला क्लिअर करतो.
हां हा, लय
आता रोपाचं शॉर्टेज आहे आणि शरदकिंग म्हणून 100 जण रोप विकताय. आता तुम्ही कुठून आणून लावला आणि त्याचं शरद किंगचे कॅरेक्टर नाही निघले तर त्याला भोसले नाही जिम्मेदार राहू शकत. <laughs> तुम्ही ऑथेंटिक रोपं घ्या आणि मग तुम्ही म्हणा की काही हे झालं. आता तुम्ही शरदकिंग नावाने वेगवेगळ्या ठिकाणून काही आणू लागले.
बिल घेऊन
गुजरात आणि राजस्थानमध्ये लाखो रोपं शरदकिंग नावाने विकले.
हा आलाय.
महाराष्ट्रात शॉर्टेज आहे, मग गुजरातमध्ये कुठून गेले?
हा, लय कुठले कोणत्याही व्हरायटी
मग इतर
काही चाललं आणि मग नंतर म्हणतील की मग ते उजून आम्ही लावला होता आणि आमचा खराब निघला आणि ती व्हरायटीच खराब आहे.
शरद किंग गेलाच नाही ना.
तर हे लोकांनी थोडंसं पाळावं.
काम पण हे जे तुम्ही म्हटले तसं म्हणजे बाकी लोकांनी ना कोण गुट्ट्या बिट्ट्या काय करून आणि राजस्थान तिकडं तरी बा
हा हा, आणि
होतंय 100% वरची पण साईज येते ह्याला.
आता आपण जाऊ ना तिथं.
साईज कसं आहे दिखण्याचा म्हणजे फक्त दिखाव पण आहे ना,
टिकाऊ पण.
हा,
खरं तर चव महत्वाची.
हा हा चल,
चव महत्वाची, बरोबर.
कोणत्या फळाची घ्या तुम्ही, आता पेरूच्या बाबतीत चाललंय सध्या फक्त मोठं मोठं, पण चव नसेल तर जास्त खप नाही होऊ शकत.
हो, नाही नाही,
शेंग सुद्धा ती जाणार. लांब शेंग असेल तर त्याला नेत नाही, कारण ती हाताळायला येत नाही किंवा
हा पॅकिंगचे
कटिंग केलं
संपत नाही.
नाही, तुम्ही म्हणता तसं चवीला सुद्धा थोडा फरक पडतो.
ही भगव्यापेक्षा पण थोडी सॉफ्ट सीडेल आहे. तुम्ही वाटल्यास टेस्ट करू शकता खायला थोडी.
नरम आहे, नरम आहे. नरम.
हा, म्हणजे असं काही फार ट्रीटमेंटच फरक नाही, पण जर तुम्ही मूठभर दाणे घेऊन जर तोंडात टाकले तर भगवा जर खाल्ला तर सगळ्यात शेवटी तुम्हाला थोडा चोथा राहतो, एक तो गिळावा लागतो किंवा थुकावा लागतो. याच्यात तसं होत नाही, हा सगळा सॉल्युबल होतो, विरघळतं तर.
विरघळतो.
आणि खाताना सॉफ्ट आहे.
सॉफ्ट
तो NRCने जो स्टडी केला आहे त्याच्यात ते आहे.
रिसर्च पेपरला आहे ते.
ज्याला दात नाही त्याला बी खायला
<laughs>
रीत अन्नाचं असं म्हणायचं.
फक्त एक सांगतो, ह्या व्हरायटीला सेटिंग जादा होते, यांचा अनुभव आहे का?
ज्यादा होते.
तुम्ही जेवढं सेटिंग झालं तेवढं ठेवून तिची क्वालिटी डाऊन नका करू, नाही तर मग लागले 400 ठेवले 400. असा एक प्लॉट मालेगावमध्ये झाला, 350-400 फळं ठेवले, मग त्याला रंग ते टोमॅटो सारखा पिवळा पडला, पडणारच पहिलं पीक. आणि ते म्हणणं आहे ना, मी थोडं खत जादा देणार आहे, थोडं पाणी जादा, तेच मला शिकवायला लागले. <laughs> आणि मग मात्र याला सेटिंग जादा होते तर थोडं थिनिंग करत जा, म्हणजे साईज येतेच.
साधारण किती फळं ठेवावी?
पहिल्या वर्षी साधारण आता काय झालंय डाळिंबामध्ये अंतराच्या बाबतीत 300 ते 1100 झाडं एकरी ठेवायला लागले. आता तुम्ही सांगा बरं कसं फळ सांगाव, <laughs> इतकं व्हेरिएशन केलंय.
झाडाला
अंतर बी सांगा आणि फळाची संख्या
हा असं आहे. पण साधारण पहिलं पीक आहे ना, तुम्ही 10 किलोच्या आसपास घ्यावं, साधारण 450-500 झाडाच्या आसपास असतील तर एकरी.
अंतर काय असावं?
4-5 टनाच्या
आणि अंतर, आता अंतराच्या बाबतीत 4-5 मुद्दे आहेत. आता आपला इथंच कार्यक्रम चालू झाला.
असू दे, काय शेतकरी.
हे बघा, ब्लोअर वापरणार आहात का नाही त्याचा एक विचार करा. जर तुम्ही 2-2.5 एकर बाग आत लावणार असाल तर तुम्ही 12-8 लावू शकता, की तुम्हाला STP चालेल. पहिले 2-1 वर्ष ट्रॅक्टरही चालतो, पण नंतर दाटतं. पण ब्लोअर वापरणार असाल तर 14 अंतर ठेवणं केव्हाही योग्य.
14-10 पर्यंत जाऊ शकतो.
आणि 14-10 चांगली जमीन असेल, अत्यंत हलकी मुरमाड असेल तर 14-8, याच्यापेक्षा अंतर कमी करू नये. हालाकी आता आमचा रोपैकाचा धंदा झाला तरी आमचं म्हणणं आहे तुम्ही दाट लावू नका.
तसं रिकम 14-8च ठेवा. तुम्ही काही जरी असेल तरी 14-8च ठेवा.
हा हा, आणि जमीन जर भारीची असेल तर 14-10 ठेवा.
15-10 14-10 ठेवा.
आणि पहिलं
भारी.
7
एक आणि दुसऱ्या पिकाला थोडासा फरक होतो. तिसऱ्या पिकापासून उलट जिथं अंतर चांगलं आहे तिथं रोग किडी कमी आता टनेज सारखं निघतं.
सायझिंग मध्ये प्रॉब्लेम आहे.
जरी तुम्ही हाताने स्प्रे घेणार असाल तरी 14-8च अंतर ठेवा.
तुम्ही जितकं
तुम्हाला त्याचा पुढे फायदा झालेला समजणार.
हा पहिल्या पिकाला ते तुम्हाला जाणवतं का आपली झाडं कमी होती तर थोडंसं
बरं वाटतंय थोडा.
अंतर जास्त
हा, अंतर जास्त
टनेज जादा आलं.
होत आहे, अंतर
हा
झाडं बारके असल्यामुळे
जास्त होत आहे.
हा,
जाणवत ते.
आता 11 बाय 7 निघाले, 10 बाय 8.
आणि 1100 पर्यंत आला तर ते काय, आणि त्याला प्रत्येक जण आपापली टेक्नॉलॉजी म्हणतो आता, म्हणजे ते
नाही, आता ते जास्त स्प्रे वाढत जात.
ते आमचं चालतंय
काय.
खर्च वाढत जातोय, ते
पण डाळिंबी तर नाही.
स्प्रेइंगचा खर्च वाढतो.
जे
तुम्हाला डिसीज वाढलं काय खर्च वाढणार, ते कंट्रोल पण होत नाही.
चला जागा बदलू.
औषधानं कुठल्याही केमिकलनं तुम्हाला ते जास्त कंट्रोल होणार नाही.
चला त्या बाजूला थोडं जरा
हा
फेवरेबल कंडिशन
फक्त.
नाही, त्या झाडाकडून एक जाऊ त्या.
बाहेर बाहेर
नमस्कार. नमस्कार. गाव विसरलो.
टेनर.
नमस्कार.